नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाच्या तीन बातम्या आहेत. ह्या तीन महत्त्वाच्या मागण्या ज्या आहेत ह्या मान्य झालेल्या आहेत. बघूया कोणत्या बातम्या आहेत. महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना अखेर दिलासा मिळालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल म्हणजे सत्तावीस पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन मागण्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये तीन ठळक निर्णय घेण्यात आलेले असून त्यांचा थेट लाभ जो आहे तो शेकडो कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. देशभरामध्ये सध्या आठव्या वेतन आयोगावर जोरदार चर्चा सुरू असतानाच महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून राज्य सरकारने या निर्णयांची घोषणा केलेली आहे. या निर्णयांमुळे कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि सेवा शर्तीच्या संदर्भामध्ये महत्त्वाचे बदल होणार आहे. बघूया काय आहेत कालच्या मंत्रिमंडळ बैठकीतील तीन महत्त्वाचे निर्णय. पहिला महत्त्वाचा निर्णय तो म्हणजे हातमाग महामंडळातील कर्मचाऱ्यांना सहावा वेतन आयोग जो आहे त्याची थकबाकी मिळणार आहे. नागपूरच्या हातमाग महामंडळात कार्यरत असलेल्या एकशे पंच्याण्णव कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर करण्यात आलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून ही मागणी प्रलंबित होती. यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळालेला आहे. दुसरी मागणी आहे ती म्हणजे कृषी विभागातील पदनामांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. बघा कोणते आहेत. राज्यातील कृषी सहाय्यक आणि कृषी पर्यवेक्षक या पदांची नावे बदलण्यात आलेली आहेत. आता ही पदे अनुक्रमे सहाय्यक कृषी अधिकारी आणि उप कृषी अधिकारी या नव्या नामाने ओळखली जाणार आहेत. या निर्णयामुळे कृषी विभागातील पदांची व्याख्या अधिक स्पष्ट व समर्पक होणार आहे. तिसरी मागणी बघा, उच्च प्राथमिक शाळांमधील अंशकालीन निदेशकाला नियुक्ती मंजुरी मिळालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अधिपत्याखालील उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशक पदे जे आहेत ते भरण्यासाठी मंत्रिमंडळाने आज हिरवा कंदील दाखवला आहे. यासाठी आवश्यक धोरणांमध्ये बदल करत नियुक्त्यांना औपचारिक मान्यता देण्यात आलेली आहे. आणि एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे आता जो पुढील निर्णय म्हणता येईल आपल्याला तो म्हणजे महागाई भत्त्याबाबतचा आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय जूनमध्ये होण्याची शक्यता असून जो भत्ता आहे महागाई भत्ता तो पंचावन्न टक्क्यांपर्यंत वाढवण्यात येईल अशी सूचना सूत्रांकडून समोर येत आहे. त्यासाठी अधिकृत शासन निर्णय पंधरा जूनच्या आसपास जाहीर करण्यात येईल असा अंदाज आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागण्यांना फडणवीस सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत असून पुढील महिन्यात महागाई भत्त्यासह जो सकारात्मक निर्णय आहे तो अपेक्षित आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महत्त्वाच्या ज्या तीन मागण्या आहेत त्या मान्य झालेल्या आहेत आणि महागाई भत्ता जो आहे त्याबाबतचा शासन निर्णय हा पंधरा जूनपर्यंत निघेल अशाही प्रकारे आपल्याला समजतं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.